तुला पण मध्यंतरी बघ किती ताप आला होता रात्रीचाच. असंच मग लगेच ताप कमी येतो. रवा उत्तप्पा बनवला की मला भाग्यश्रीची आठवण येते, तिला खूप आवडतो रवा उत्तप्पा. भारी वाटतं एकदम असं. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? अगदी मजेतच राहा. तर आता आहे सकाळची वेळ आणि माझं चाललेलं आहे आवरायचं. आज जरा वेगळा बेत आहे, काय काय बनवते ते सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये शेअर करणारच आहे तुमच्याबरोबर. तर आता अगोदर हे उठलेत का बघते, कारण यांची तब्येत नाही आहे बरी. उशीर झाला आहे उठायला ह्यांना. ओ बाळा, तुझं झालं का सुरू खेळायचं? ऐश्वर बघा, सकाळ सकाळ क्रिकेट खेळायला सुरुवात ऐश्वरची. उठलं की सुरू असतं. तरी त्याला म्हणत होते की डॅडींची तब्येत बरी नाही, शांत बस. खेळ म्हटलं की त्याला काय सुचत नाही आणि सगळ्यात जास्त आवडीचं म्हटलं तर क्रिकेट आहे त्याच्या. अहो.
हो.
कुठं की ताप वाटतोय आता, अजून जरा आहे थोडासा ताप.
जागा नाही सांग ना.
काय नाही, आवरा आणि दवाखान्यात जाऊन येऊया. हं? बनवू का चहा मग? फ्रेश व्हा, ब्रश करा आणि आज सुट्टी घ्या, दुकानात जाऊ नका, कारण ताप जरा वाटतोय अजून.
नको दवाखान्यात.
हं?
दवाखान्यात नको.
अहो, का नको दवाखान्यात? जाऊया की.
नाही, गोळी घेईन की.
काय तुम्ही दवाखाना म्हटलं की नको वाटतंय.
काही शरीराला.
आमचं लग्न झाल्यापासून मला वाटतं पहिल्यांदा आता यांना असं, मी तर कधी असं आजारी पडलेलं पाहिलं नाही यांना. उठा, फ्रेश व्हा आणि काहीतरी थोडंसं खावा. हं? काय बनवू द्या तुमच्या आवडीचं सांगा.
मम्मा, बाहेर खेळू का? काय खाऊ वाटत.
हां, खेळ. काय म्हणता?
तोंडाला काय चवच नाही, काय खाऊ वाटत ना.
काहीतरी वेगळं बनवते की म्हणजे खाऊ वाटेल.
वेगळं म्हणजे काय?
काहीतरी बनवते तुमच्या आवडीचं, उत्तप्पा, डोसा काहीतरी करते की. थोडंसं औषधं ही घ्यायची म्हटल्यावर खावं लागणार आहे, जरासं खावा थोडंसं.
चालतं, करा.
हं?
हो.
फ्रेश व्हा, मी आवरते तोपर्यंत.
हो.
कधी कधीच आजारी पडत नाहीत आणि कालपासून जरासा ताप मला वाटते जास्त, यांची दगदग पण झाली आहे, त्याच्यामुळं पण झालं असेल एखाद्या वेळेस. प्रवास पण झालेला आहे त्यामुळं, आणि उन्हाळा कसला कडक पडला आहे. तर चला आता आवरते अगोदर. हो, उठा बरं का, आवरा, जाऊन येऊया दवाखान्यात.
हो. हो.
हं? ऐश्वरला घेऊन जावा, नाही तर मी येते मग.
हो.
देऊ का ब्रश आणून का घेताय?
असंच घेतो.
ठीक आहे, चला आवरते मग पटपट आता. काहीतरी यांच्या आवडीचं बनवते म्हणजे खातील तरी. ऐश्वर, ए बाळा, याचं झालं सुरू खेळायचं. रवा डोशासाठी रवा भिजवते अगोदर, म्हणजे माझं इथलं आवरेपर्यंत रवा चांगला भिजेल. कधीसुद्धा सर्दी जरी झाली तरी हे एखादी गोळी किंवा असं काय दवाखान्यात तर जातच नाहीत आणि गोळ्या औषधं म्हटलं तर ह्यांना अजिबात नकोच वाटतं कधीसुद्धा. आणि शक्यतो आजारी पडतच नाहीत, पण एखाद्या दिवशी जर कधी असं कणकणी आली किंवा असं सर्दी ताप वगैरे कधी तर कधीसुद्धा एखादी गोळीसुद्धा घेत नाहीत, असा स्वभाव आहे यांचा. तर चला आता पटपट अगोदर आवरते. पूजा वगैरे झालेली आहे माझी सगळी, बाकीची कामं सगळे आवरून झालेत. उठले होते लवकर आज जरा, कारण पाणी यायचं होतं नळाला, पाणी भरलं. हे पण उठतात लवकर, पण आज तब्येत बरी नसल्यामुळे मीच म्हटलं की राहू द्या, ऐश्वर आणि मी भरतो पाणी. तर मस्त अशी खोबऱ्याची चटणी बनवणार आहे आणि रवा उत्तप्पा, म्हणजे रवा डोसा किंवा रवा उत्तप्पा सगळ्यांना आवडतो पण. तर आता इथं शूटिंग घेण्यासाठी आता ऐश्वर बसला खेळत. ऐश्वरला बोलवते अगोदर. ऐश्वर, ए बाळा, आत ये बाळा, आत ये, काम आहे जरा इकडे. हां, थोडीशी हेल्प करणार आहे मला पिल्लू. होय रे, थोडीशी हेल्प कर इकडे.
काय?
थोडी हेल्प कर.
हा.
तिथं मोबाईल पकडायला हेल्प कर का ट्रायपॉड लावू दे?
ट्रायपॉडला.
बरं, तुझं पण आवर, उठल्या उठल्या खेळत बस नको. काय? गाडी आली बघ. रोडवरच खेळतोय. क्रिकेटचं वेड असणारा मुलगा. अण्णा वॉकिंगला जाऊन आलेत आणि झोपले तिथं. सकाळी वॉकिंग करून आल्यानंतर अण्णा जरा वेळ रेस्ट घेतात, झोपलेत आता थोडा वेळ आणि नंतर मग आवरतील त्यांचं. कढीपत्ता लागणार आहे जरा, कढीपत्ता घेऊन येते अगोदर. इथं कढीपत्त्याचं झाड मी लावले, आईने मला रोप दिलं होतं आणि मोठं झालं आहे आता झाड चांगलं, तुम्हाला दाखवते. इथं मोगरा, रामफळीचं झाड आणि हे कढीपत्त्याचं झाड.
घरी आपल्या जेवढी झाडं असतील तेवढी फायद्याचीच आहेत. तर बघा, इथल्या इथं कढीपत्ता मला उपयोगी आला. एकदम छोटंसं रोप असताना आणलं होतं मी, आता मोठं झालं आहे चांगलं झालेलं आहे. इथं रवा भिजवला आहे. दही होतं, एक वाटीभर दही घातलं आणि मस्त असा रवा भिजत ठेवलेला आहे. आता खोबऱ्याची चटणी अगोदर बनवून घेते. खोबरं घेतले, त्यात कढीपत्ता आणि पुदिन्याची पानं पण घालते जराशी, लसूण, देशी लसूण, हिरवी मिरची आणि हे आता बारीक करून घ्यायचं आहे.
लसूण,
लाईट जाते परत, लाईट आहे तोपर्यंत बारीक करून घेते. गावाकडे लाईटीचा सारखा प्रॉब्लेम, एकदा लाईट गेली की येत नाही लवकर. मग बारीक झालंय चांगलं आता हे मस्त असं बारीक करून घेतलं. थोडं थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलं. ऐश्वर, तुझं आवरून झालंय ना?
होय.
बरं, ठीक आहे. ऐश्वरची मदत होते भरपूर मला, नाहीतर काय होतं की ट्रायपॉड लावा आणि आता सुट्टी आहे तर ह्यांना पण मदत करू लागतो दुकानात, पण आज हे गेले नाहीत दुकानात, त्यामुळे ऐश्वर पण घरी आहे. काय पाहिजे आज बेटा?
खायला ठेवलेलं त्याला?
ठेवलं होतं की खाय नाही. काय
पाणी पाणी पाहिजे असेल.
पाणी, हो, पाणी पाहिजे असेल त्याला. चला आता आवरते. कढीपत्ता किती छान आलाय आपल्या झाडाचा बघ की.
हो. काय करायला लागलीस?
रवा उत्तप्पा रे.
उत्तप्पा.
तरी कोथिंबीर नाही याला. आता असू दे, आता अचानक प्लॅन केलाय रवा उत्तप्प्याचा. कोथिंबीर पण नाही आणि या उन्हाळ्यानं काय राहत नाही ना, सुकून जाते.
हा.
भरपूर घातले.
आता हे मिक्स करायचं का?
हां, मिक्स करून बनवायचे उत्तप्पे. लेडीज आवरले ना?
हो.
आजूचं पण झाले का रे?
अजूनचं पण झाले.
झाले का? बरं, आवरते आता पटकन.
हां.
मीठ चवीनुसार आणि ह्याला चांगली छान अशी जाळी येण्यासाठी खाण्याचा सोडा घातलाय.
खोबऱ्याच्या चटणीला वरून तडका देण्याऐवजी मी काय करणार आहे, आता पातेल्यामध्ये डायरेक्टली फोडणी करणार आहे. त्यासाठी पातेलं पण गरम करायला ठेवले. बरेचसे प्रकार आहेत चटणी बनवण्याचे. यामध्ये खोबरं वाटतानाच फुटाण्याची डाळ म्हणजे डाळे असतात ते पण घातल्यानंतर चटणी एकदम मिळून येते, अशी दाटसर चटणी होते. तर तेल गरम करायला ठेवले पातेल्यामध्ये. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचेत आणि खोबरं वाटताना तर हिरवी मिरची त्यामध्ये वाटूनच घेतले, त्यामुळे मी फोडणीमध्ये नाही घालणार. तर छान असे तडतडली मोहरी जिरे की कढीपत्ता घातलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता खाली उतरवून घेते आणि डोसे बनवण्यासाठी म्हणजे उत्तप्पा बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम होईपर्यंत इकडचं आवरून घेते तोपर्यंत, कारण काय होतं की किचन कट्ट्यावरती पसारा असला की काय काम सुचत नाही. तर आता बघा खोबरं जे बारीक केलेलं आहे ते यामध्ये घातलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी लागेल तसं पाणी घालणार आहे. जास्त पण पातळ चटणी नाही चांगली लागत, त्यामुळे थोडीशी जराशी घट्टच ठेवणार आहे. चवीनुसार मीठ घालते आता त्यामध्ये आणि झाली 5 मिनटात चटणी तयार. तोपर्यंत तवा पण चांगला गरम झालेला आहे. पटपट उत्तप्पे बनवून घेते आणि नाश्त्याला देते सगळ्यांना. तर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचा असा प्रश्न पडतो आणि रोज काही ना काहीतरी वेगवेगळंच बनवते मी, कारण सारखे सारखे पोहे किंवा उपमा शिरा वगैरे खायला नाही बरं वाटत, त्यामुळे असं वेगवेगळं काही ना काहीतरी माझं चाललेलं असतं. आणि जेव्हा मी वेगवेगळे पदार्थ बनवते तेव्हा ते रेसिपी चॅनलवरती सुद्धा अपलोड करता येतात, त्यामुळे असं काही ना काहीतरी माझं चाललेलंच असतं. रवा उत्तप्पा बनवला की मला भाग्यश्रीची आठवण येते, तिला खूप आवडतो रवा उत्तप्पा, तिच्या आवडीचा आहे भाग्यश्रीच्या. आणि आमच्या घरी डोसे जास्त करून नाहीत कुणाला आवडत, घरी म्हणजे माहेरी बरं का, डोसे कुणाला जास्त करून आवडत नाहीत, पण असं रवा उत्तप्पा वगैरे आवडतो. मला पण डोश्यापेक्षा रवा उत्तप्पाच आवडतो. डोसे पण छान लागतात, पण जास्त करून मला रवा उत्तप्पा आवडतो. चला आता मालकांचं आवरलंय का बघते अगोदर. बंद करू का फॅन?
बंद कर.
नको.
बरं झालंय तुमचं?
गरम होतंय, चालू कर.
झालं.
बरं आजच्या दिवस नाश्ता करा काय. वेगवेगळ्या प्रकारचे डोसे, रवा उत्तप्पा, नंतर चटणीचे बरेचसे प्रकार माझ्या रेसिपी चॅनलवरती नक्की पहा, तुम्हाला खरंच खूप आवडतील. बरेचसे रेसिपीचे प्रकार, नवीन जुने पारंपरिक, म्हणजे सगळ्याच प्रकारचे रेसिपीज माझ्या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा. खोबऱ्याची चटणी बनवली, एकदम मोठा तवा गच्च भरून डोसा बनवलाय. एका डोशामध्येच पोट भरायला पाहिजे. बाहेर कोणीतरी आलेत बहुतेक, हे बोलायला लागले त्यांच्याबरोबर. त्यांच्यातले आहेत का? होय. बर्थडे काय मुलाचा?
मुलाचा बर्थडे आहे, जेवण आहे.
मला करमना नाही, बरं नाही तुम्हाला तर माहिती आहे का? कसं तरी वाटतं.
केस माझे बरोबर नाही.
तब्येत बरी नसल्यामुळे चेहरा पण कसा दिसायला लागलाय तुमचा.
नाही, घसाही कमी झालाय.
कमी वाटतंय का जरा?
होईल संध्याकाळपासून.
कधीच ह्यांना असं बघितलं नाही मी. आणि ते त्यांना बरं नसल्यामुळं काय कर्म नाही, मन पण लागत नाही कुठं. ऐशू, एक मिनिट इकडे रे बाळा. चला, गरम गरम नाश्ता तयार आहे. झालंय का सगळ्यांचं? तर आता अण्णा नाश्ता करायला लागलेत आणि यांना आणि ऐश्वरला सुद्धा नाश्ता करायला लावणार आहे मी. आम्ही काय खाय नाही रे आज, काय त्याला बरं नाही का काय माहिती.
खायना झालं.
आहे का ना?
टॉमी किती ठेवलं त्यासमोर खायला?
खाय नाही बहुतेक.
नुसतं बसतं मांडी पशी.
काल पडला होता ना झाडावर ना?
इकडं पडलेला, इकडचं झालं.
या बाजून ना बहुतेक त्याच्या पोटालाही लागला असणार आहे.
काट्यात पडलेला. रक्तही नाही आलं तर थोडा काटा तेवढा घुसलेला हातात का पायात.
हो.
हातात का पोटात घुसलेला काटा. माझं झालं जेवण का बास?
अरे खा की तेवढं थोडंच राहिलं.
बास.
चटणी का खाल्ली नाहीस?
तिखट आहे. तिखट आहे.
एवढं यांच्यासाठी सगळं उत्तप्पा, पण जास्त काय खाल्लंच नाही ना. खाऊ वाटत नाही मला. तिखट लागलं जास्त. खोबऱ्याची चटणी होती तरीसुद्धा थोडीशी काळा मसाला, काळा तिखट घेतलं होतं खायला. झणझणीत आहे एकदम. तोंड भाजलंय माझं. बापरे, चटणी जरा जास्तच खाल्ली, भाजलं तोंड. साखर खाते जराशी. मला एकतर जास्त गोड नाही आवडत खायला, पण तिखट लागले खूप. चला आता किचन कट्ट्यावरचा पसारा आवरत आहे. रोज रोज तेच तेच. उठा, सगळं आवरावर करा, स्वयंपाक बनवा, भांडी घासा, रोजचं रुटीन तेच. एखाद्या दिवशी वाटतं असं निवांत असावं, कुठंतरी निवांत जावं.
पटकन आवरून घेते. मालकाने नाश्ता झाल्यावर गोळ्या खात नाहीत, बळच गोळ्या खायला लावल्या त्यांना. खूप आग्रह करून गोळ्या खायला लावल्या. चला आता रेस्ट घ्यायला लागलेत, हे झोपायला लागलेत. माझं तोपर्यंत इथलं आवरून घेते. आणि एवढं क्लायमेट छान झालं आहे बाहेर, मस्त वातावरण झालं आहे. असं वाटतं की त्या वातावरणात एकदम कुठंतरी छान छान अशा रील्स काढायला जावं असं वाटतं. पण यांची तब्येत बरी नाही, त्यामुळे फुल दिवसभर आज यांना रेस्ट घ्या म्हणणार आहे, कुठंसुद्धा जाणार नाही, काय नाही. आणि मला पण घरातलं भरपूर काम आहे, दळण करायचं आहे अजून. कालचा तर दिवस तिकडं गेला. कालचा ब्लॉग तुमच्याबरोबर नाही शेअर करता आला, कारण काल आम्ही गेलो होतो अंकल्याला, त्यामुळे मग तिकडचं काय शूटिंग पण घेतलं नाही मी, कारण श्राद्ध होतं. मग म्हटलं नकोच, आमच्या ह्यांच्या चुलत्यांचं श्राद्ध होतं. तर चला आता पटकन भांडी घासून घेते आणि थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. मग सगळं काम आवरून घेतलं.
आहे का अजून ताप कमी आला?
थोडासा आहे. म्हणजे तरी गोळी घेतली, पण जरा थोडा कमी झाला तरी.
गोळी घेतलेली त्यांनी तरी. हां.
झोपा झोपा. ताप जर नाही कमी झाला तर संध्याकाळी मग काय डॅडीचं ऐकायचं नाही, जायचं दवाखान्यात.
बर.
आपण दोघांनी.
हां.
नाही तर त्यांना मी असं म्हणणार आहे, तुम्ही जर दवाखान्यात नाही आला तर मी पण परत दवाखान्यात जाणार नाही, मग येते अशा आयडिया करायची
ते आयडिया चांगले.
नाही का?
हां.
चला झोपते आता, इथं बडबड नको करायला, झोप लागले चांगली त्यांची.
हां.
डोकं थोडं
डोकं दुखते
पंखा बंद कर.
पण बंद करू द्या ना. नाही असू दे फॅन, त्यांना फॅनशिवाय झोप येत नाही. असू दे का तापामुळे दुखते आणि मग
तिथं बाम आहे बघ कोपऱ्यात.
बाम लावू दे का जरा? मांडी ठेवता का डोकं? दुसरं काय पाय हात काय दुखते का? नाही ना, नुसतं डोकं दुखते. जास्त करून असं डोकंच गरम लागायला लागलं, त्यामुळे दुखते का काय माहिती.
नंतर पुन्हा यांची चांगली झोप लागली आणि बाहेरचं वातावरण बघा, खूप छान असं क्लायमेट झालेलं आहे बाहेर. मस्त वाटायला लागलं एकदम.
हा.
सारखा मोबाईल बघू नको बाळा.
ओके.
हे बघ, इथं टॉमी आला इथं. ये. दुपारची वेळ आहे आता, जेवण वगैरे झालंय. मस्त अशी हवा सुटले, ऊन नाही काय नाही. चला, ह्यांचा ताप कमी झालाय का बघते अगोदर. बघते अगोदर ताप कमी आलाय का, उठते यांना. ताप काय कमी नाही आता. मिठाच्या पाण्यानं पट्ट्या ठेवते जरा.
काय?
हो, जरा पट्ट्या ठेवू द्या, कमी होतंय हो ताप, कमी येतोय जरा. मला काय सुचना नाही, तुम्हाला बरं नाही तर मलाच काय सुचना नाही. फक्त मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवू द्या हो जरा, ताप कमी येतोय मग. हं? ताप कमी येईपर्यंत काय मला चैन पडणार नाही बघा. लगेच ताप कमी येतो आता.
पट्ट्याने लगेच येतो.
तुला पण मध्यंतरी बघ किती ताप आला होता रात्रीचाच.
होय.
असंच मग लगेच ताप कमी येतो. पट्टी गरम होते, एवढं ताप आहे बघा. हे जे पट्टी आहे का डोक्यावरती ठेवलेले.
आणि
मोबाईल पाहिजे का?
ट्रायपॉडमध्ये
नको, बास बास करणार आहे ब्लॉग, कारण माझा पण कुठं मन लागणार आहे. ब्लॉग थांबवणार आहे इथंच, शूटिंग घेऊ वाटेना पण आता.
हा, खेळ तुम्ही बाहेर जाऊन.
हां, खेळ बाळा, खेळ खेळ, ऊन नाही काय नाही, भारी वाटतंय, वातावरण छान झाले.
मला खेळ.
तर चला, ब्लॉग इथंच थांबवते मी. आणि यांना जर नाही बरं वाटलंच तर एक 5च्या दरम्यान जाणार आहे दवाखान्यात, ताप जर नाही कमी झाला तर. कारण आत्ता दुपारी काय दवाखाना बंदच असते, थोड्या वेळानंतर 4 नंतर मग जाणार मग दवाखान्यात. तर ब्लॉग मी इथंच थांबवते आजचा. लवकरच भेटूया नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.